नमस्कार, मी परमेश्वर वाकडे. आपण पाहत आहात यूट्यूबचं हाबाडा हे चॅनल. मित्रांनो, दिवसभरामध्ये आपण याच बातम्या वेगवेगळ्या चॅनलच्या माध्यमातून ऐकतोय की या विरोधी पक्षातून हे हे नेते बीजेपीमध्ये स्थलांतर करत आहेत, प्रवेश करत आहेत. या प्रवेशाच्या बातम्या ज्या आहेत वेगवेगळ्या चॅनलच्या माध्यमातून दाखवल्या जात आहेत. आता हे स्थलांतर जे आहे का होत आहे हे सांगण्याचं आता काही गरज नाही आहे, कारण का अगदी सर्वसामान्य जनतासुद्धा यांचं स्थलांतर कशा पद्धतीनं होत आहे आणि का होत आहे हे सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे आता त्याच्यावर मी चर्चा करणार नाही. फक्त दुसरी एक गोष्ट आहे की जे लोक स्वाभिमानानं लढत आहेत, वेगवेगळ्या पक्षामध्ये काम करत आहेत, त्या नेत्यांनासुद्धा विनाकारण म्हणजे चर्चेत आणलं जात आहे की ते प्रवेश करतायत म्हणून, आणि त्याची बदनामी करण्याचा किंवा त्यांच्या पक्षामध्ये संभ्रम निर्माण करण्याचा किंवा जनतेमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा जो प्रयत्न चालू आहे ते सुद्धा कुठेतरी थांबला पाहिजे, हे लक्षात घेतलं पाहिजे चॅनलवाल्यांनी. विनाकारण कोणाची तरी बदनामी करणं कुठेतरी थांबवलं पाहिजे. आता महत्त्वाची चर्चा जी मी करणार आहे की जनतेच्या समोर जे प्रश्न पडतायत ह्या सगळ्या स्थलांतराच्या या पक्षप्रवेशाच्या बाबतीमध्ये, की त्यांना असं वाटतंय की बीजेपी म्हणजेच हे सरकार जे आहे, आपण पाहतोय की राज्यसभा आणि लोकसभेमधून मोठ्यानं डरकाळी देत आहे की 400 पार अब की बार. जर 400 खासदार तुमचे निवडून येणार असतील तर तुम्हाला हे स्थलांतर करण्याची वेळ का येते, का अशी फोडाफोडी होते, का एवढ्या अशा पद्धतीने त्यांना आमिष म्हणा किंवा वेगवेगळ्या मार्गाने तुम्हाला घ्यावं लागतं आहे, हे होण्यामागचं कारण काय आहे? आता मी देशपातळीवरची चर्चा करण्याऐवजी मी थोडंसं महाराष्ट्रावर टार्गेट करतो. आपण पाहतोय की पहिल्यांदा शिवसेना फोडली, पुन्हा राष्ट्रवादी फोडली, पुन्हा पाहतोय की काँग्रेसमधून सुद्धा एक नेते जे मोठे नेते होते ते सुद्धा घेऊन गेले. हे सगळं होत असताना सुद्धा आता खरं तर पूर्ण विरोधी पक्ष आता मोडकळीस आणून टाकलेला आहे आणि कुठंतरी सगळे नेते जर सरकारमध्ये असतील तरीही तुम्हाला भीती वाटत असेल महाराष्ट्रामध्ये आणि तुम्हाला अशा पद्धतीचं स्थलांतर करावं लागत असेल, तुम्हाला सांगली, तुम्हाला आणखीही जयंतराव पाटील जे आहे तुम्हाला आवश्यक वाटत असतील, त्यांना कुठंतरी बदनाम करून किंवा त्यांना परेशान करून तुम्हाला घ्यावंसं वाटत असेल, हे सगळं का, कशासाठी? कारण तुम्हाला एवढी भीती का वाटावी महाराष्ट्रामध्ये? कारण का सगळे मोठे नेते जे आहेत जर तुमच्या सोबत असतील, सगळं वातावरण तुम्ही जर कामं चांगली केलेली असतील तरीही तुम्हाला महाराष्ट्रामध्ये कोणाची भीती वाटते आहे? ज्या शिवसेनेकडं आपण पाहतोय 10-15 काय असतील आमदार असतील, शरद पवार गटामध्ये आपण पाहतोय 10-12 आमदार असतील किंवा काही खासदार असतील, या लोकांची भीती वाटते, काँग्रेसच्या आमदारांची भीती वाटते, कोणाची नेमकी भीती वाटते, का एवढं स्थलांतर करण्याची गरज निर्माण होते? हा प्रश्न जो आहे सर्वसामान्यांना पडतोय आणि जेवढा हा प्रश्न पडतोय तेवढाच लोकांमध्ये परिवर्तनसुद्धा होत असताना आपल्याला दिसतंय की हे सगळं जे घडून येत आहे हे कशा पायी होतं आहे? आणि हे जे आहे यातून एक दहशत, एक भीती जी आहे सर्वसामान्य लोकांमध्ये निर्माण होत आहे. कारण अशा पद्धतीनं जर राजकारण होत गेलं आणि अशा पद्धतीनं जर समजा देशाच्या बाबतीमध्ये ह्या सगळ्या घडामोडी जर घडत गेल्या तर भावी काळात ही लोकशाही टिकेल का, किंवा भावी काळात सर्वसामान्यांना जगता येईल का, ही भीती सर्वसामान्यामध्ये निर्माण झालेली आहे. आणि जर ही परिस्थिती अशीच जर वाढत गेली तर मला असं वाटतंय की येणाऱ्या कालावधीमध्ये ज्यासाठी तुम्ही हे सगळे नाटकं करतायत, हे सगळं पक्षप्रवेश स्थलांतर जे करतायत, याचासुद्धा तुम्हाला पस्तावा करावा लागेल. अशी वेळ येऊ नये यासाठी तरी प्रयत्न करा. एखादी गोष्ट एवढीही जास्त करू नये की अति तेथे माती होऊ नये. कारण का विरोधी पक्षात सुद्धा चांगली माणसं राहावीत हा विचार सर्वसामान्यांना महत्त्वाचा वाटतो. कारण लोकशाहीमध्ये ह्या गोष्टी खूप महत्त्वपूर्ण आहेत की एखादी गोष्ट चांगली घडवून आणण्यासाठी दोन पक्ष असणं, एखादा चांगलं करतोय की नाही हे पाहण्यासाठी एखादा त्याच्यावर वॉच ठेवणारा विरोधक असणं खूप गरजेचं असतं. हेच जर तुम्ही कमकुवत करत असाल, या लोकशाहीच्या ह्या दुसऱ्या म्हणजे चाकाला जर तुम्ही कमकुवत करत असाल तर ही लोकशाही टिकायची कशी, हा प्रश्न सर्वसामान्यांना निर्माण झालेला आहे. ही भीती सर्वसामान्यांना निर्माण झालेली आहे. सांगणाऱ्या नेत्यांना सुद्धा विचार करण्याची गरज आहे किंवा घेणाऱ्या लोकांना सुद्धा याची गरज आहे की तुम्हाला लोक तुमच्याबद्दल काय विचार करतायत. कारण ज्या पद्धतीने तुम्ही जातायत त्यात असं वाटतंय की तुम्हाला मतदारांची गरज नाही आहे किंवा मतदारांचा निर्णय घेण्याची गरज नाही आहे किंवा मतदारांना विचारात घेण्याची गरज नाही आहे. कारण आपण पाहतोय की काही लोकांनी स्थलांतर केल्यानंतर मॅसेज टाकतायत की आम्ही विकासासाठी गेलो, अमुक गेलो. त्याच्या खाली जेव्हा प्रतिक्रिया त्यांचे आवडते कार्यकर्ते करतायत की तुम्हाला भावपूर्ण श्रद्धांजली, तशी श्रद्धांजली जर येणाऱ्या निवडणुकामध्ये तुम्हाला दिली तर काय होईल हा विचारही तुम्ही करणं गरजेचं आहे. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.